गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून रामजन्मोत्सवाचा कार्यक्रमसुद्धा प्रारंभ होतो. हा सण मराठी, कोकणी, कानडी आणि तेलुगू लोक साजरे करतात. चैत्र शुद्ध प्रतिपदेला सकाळी लवकर उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंच गुढी उभारतात. उंच बांबूच्या काठीला कडुलिंबाची डाळी, काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेचा हार बांधून त्यावर तांब्या म्हणजेच तांब्याच्या धातूचे भांडे बसवले जाते. गुढीची काठी पाटावर उभी केली जाते. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. तयार केलेली अशी ही गुढी दारात उंच गच्चीवर उभी करतात. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहतात व निरांजन लावून उदबत्ती ओवाळतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाच्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या जातात. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा गौतमीपुत्रांची सत्ता असलेल्या राज्यात स्वातंत्र्यप्राप्तीचा आनंद झाल्यामुळे विजयी दिन म्हणून संवत्सर पाडवो व उगादी अशा वेगवेगळ्या नावांनी व वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. प्रामुख्याने महाराष्ट्रात या सणाला गुढीपाडवा असे संबोधले जाते. सिंधी लोक चेटीचंड नावाने या उत्सवाला संबोधतात. गुढी उभारल्यानंतर या वर्ष प्रतिपदेच्या दिवशी विघ्नहर्त्या गणपतीचे, देवादिकांचे स्मरण पूजन करतात. गुरु वडीलधाऱ्यांना वंदन करावे अशीही रूढी आहे. त्यानंतर संवत्सर फल श्रवण करावे असा संकेत रूढ आहे. संवत्सर फल म्हणजे काय, तर त्या पाडव्यापासून जे संवत्सर वर्ष सुरू होत असते त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती, जसे वार, चंद्र, नक्षत्र, सूर्याचे विविध नक्षत्र प्रवेश इत्यादी संदर्भावरून हे संवत्सर फल दिलेले असते. संवत्सर फलात देशकालाचाही निर्देश असतो, म्हणजे देशाच्या कोणत्या भागात सुखसमृद्धी असेल ते संवत्सर फलात त्रोटकपणे सांगितलेले असते. वर्ष प्रतिपदेच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जो वार असेल त्या वाराचा जो ग्रह असेल तो त्या संवत्सराचा अधिपती आहे असे मानले जाते.
गुढीपाडव्याचा वार जर मंगळवार असेल तर मंगळ हा त्या वर्षाचा अधिपती आहे असे समजले जाते. साठ संवत्सराची वेगवेगळ्या पद्धतीने विभागणी केलेली आहे. एका विभागणीत पाच संवत्सरामध्ये एक युग आणि अशा पद्धतीने साठ संवत्सराची बारा युगे मानली जातात. तसेच संवत्सर चक्रातील आठव्या भाव नावाच्या संवत्सरापासून विजय या सत्तावीसव्या संवत्सरापर्यंत वीस संवत्सराचा स्वामी पालनकर्ता विष्णू आहे असे मानले जाते. ब्रह्मदेवाने पहिली तिथी सर्वात श्रेष्ठ म्हणून घोषित केली. तिला पहिले पद मिळाल्याने ती प्रतिपदा म्हणून ओळखली जाते. या तिथीला युगादी तिथी असेही म्हणतात. या दिवशी उपाध्यायाकडून पंचांग श्रवण म्हणजेच वर्षभर श्रवण करतात. या पंचांग श्रवणाचे फळ असे सांगितले आहे. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी लाभते, वाराच्या श्रवणाने आयुष्य वाढते, नक्षत्र श्रवणाने पापनाश होतो, योग श्रवणाने रोग बरे होतात, करण श्रवणाने चिंतिलेले कार्य साधते असे हे पंचांग श्रवणाचे उत्तम फळ आहे. त्याच्या नित्य श्रवणाने गंगा स्नानाचे फल मिळते. महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नववर्ष प्रारंभीच्या दिवशी तिची पूजा केली. या परंपरेचा आदर म्हणून अन्य राजेही काठीची पूजा करीत असत. काठीला शेल्यासारखे वस्त्र लावून ती शृंगारून पुष्पमाला बांधून तिची पूजा करू लागले. महाभारतातच खिल पर्वात कृष्ण त्याच्या सवंगड्याला इंद्रकोपाची पर्वा न करता वार्षिक इंद्रोत्सव बंद करण्याचा सल्ला देतात. महाभारत ग्रंथातल्या आदिपर्वात हा उत्सव वर्ष प्रतिपदेस करण्यास सुचवले आहे. तर खिल पर्वातून आणि इतर संस्कृत ग्रंथातून हा उत्सव साजरा करण्याच्या तिथी वेगवेगळ्या दिलेल्या दिसतात. ब्रह्मदेवाने या गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वनिर्मिती केली होती असे सांगितले जाते. श्रीरामचंद्र, सीता, लक्ष्मण तसेच काही वानरसेनेसह या दिवशी अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व इतर राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. तसेच शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या सहाय्याने याच दिवशी शकांचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करण्याची सुरुवात केली, तीच देवीच्या स्वरूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वतीचे व शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले असे मानले जाते. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न लागले.
पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र म्हणतात. पार्वती लग्न झाली की महिनाभर माहेरवाशीण म्हणून माहेरी राहते, तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्रागौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया दिवशी पार्वती सासरी जाते. श्रीरामाने रावणार विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी नागरिकांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला अशी पारंपरिक मान्यता आहे. मध्ययुगात हा उत्सव राजा अथवा त्याच्या अधिकाऱ्याकडून साजरा केला जात असे. सात गावांचा अधिपती असलेली व्यक्तीही हा उत्सव संपन्न करीत असे. आता घरोघरी हा उत्सव साजरा होतो. गुढीपाडव्याचे आरोग्यदृष्ट्या महत्त्व. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातःकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुलिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. यामुळे पचनक्रिया सुधारते, पित्तनाश होतो, त्वचारोग बरे होतात. तसेच धान्यातील कीड थांबवणे आणि असे अनेक औषधी गुण कडुनिंबाच्या अंगी आहेत. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे व ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखामेळा आणि संत एकनाथांच्या साहित्यामध्ये गुढीचे वर्णन आलेले आहे. महाराष्ट्रीय शब्दकोशाच्या अभ्यासल्यास गुढी उजवी देणे, गुढी म्हणजे कौल म्हणजे विनंती मान्य करणे, संमती देणे, मान्यता देणे आणि गुढी डावी देणे म्हणजे विनंती अमान्य करणे, नापसंत करणे, नाही म्हणणे असा संकेत आहे. शालिवाहन आणि त्यानंतरच्या रणांगणात महाराष्ट्रीय सैन्याने वापरले असल्यास ते तत्कालीन युद्धाच्या समूहातील महत्त्वाचे, कदाचित निर्णायक संदेश साधन असावे. या उपलब्ध साहित्यावरून अभ्यास केल्यानंतर या गुढीचे अजून एक असे वैशिष्ट्य दिसून येते. वारी असो अथवा रणांगण असो, यामध्ये समूहातील एखाद्या चपळ माणूस पाहून त्याकडे ही गुढीची काठी दिली जात असे. तुकाराम गाथेतील संत तुकारामांच्या चार हजार पाचशे एकोणतीसव्या क्रमांकाच्या अभंगात ते म्हणतात, पुढे पाठवले गोविंदे गोपाळा, देवनी चपळा हाती गुढी. सोळाव्या शतकातील विष्णुदास नामा यांच्या अभंगात गुढीपाडव्याचा दिवसाचा उल्लेख आलेला आहे. आनंदो माये नगरी उत्सवो, आजी येईल रामरावो, मोतिया तांदूळ कांडिती बाळा, गाती वेळोवेळा रामचंद्र, अजिंक्य जिंकून आले कौसल्यानंदन, धन्य आजी दिन सोनियाचा, कनकदंड चौऱ्या ढळता ती रामा, विष्णुदास नामा गुढी येशी. अशा प्रकारचे वर्णन अभंगात आलेले आहे. आवर्चीन साहित्यामध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या गुढी उभारुनी या कवितेतून गुढीपाडव्याचे वर्णन केलेले आहे. त्यांचे हे वर्णन खानदेशातील लेवा गणबोलीत आहे.
आरंभ होई चैत्रमाशीचा, गुढ्या तोरणे उत्साहाचा, गुढ्या पाडव्याचा सण. आता उभारा र गुढी, नव्या वर्षाचं देणं, सोडा मनातली आडी. गेलं साली गेली आडी, आला पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरावरी, लोभ वाढवा वाढवा. अशा प्रकारचं वर्णन कवयित्री बहिणाबाई यांच्या साहित्यात आलेले आहे. गुढीपाडव्याचे सामाजिक महत्त्व. गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालावी, पाण्याने भरलेल्या घड्याचे दान करावे असाही संकेत रूढ आहे. या मंगलदिनी विविध ठिकाणी पहाटेच्या सांस्कृतिक मैफिली उत्साहाने आयोजित केली जातात. रसिकांचा वाढता प्रतिसाद दिवाळी पहाट, नववर्ष पहाट, गुढीपाडवा पहाट किंवा नववर्ष हिंदू पहाट या उपक्रमाला मिळत आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू संस्कृतीची झलक दाखवणाऱ्या मिरवणुका काढल्या जातात. यामध्ये महिला, पुरुष, मुले पारंपरिक पोशाखात या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. भारतात वेगवेगळ्या दिवशी नव्या वर्षाचा संवत्सर प्रारंभ करण्याचा विविध रूढी असल्या तरी महाराष्ट्रात चैत्र शुद्ध प्रतिपदेला नव्या वर्षाचा प्रारंभ होतो. या शालिवाहन शकाबद्दल आपल्याला विशेष ममत्व वाटण्याचे कारण असे की हा शक सुरू करणारा राजा शालिवाहन हा एक महाराष्ट्रीयन होता. आपले पंचांग तयार करण्याची अनेक कोष्टके या शालिवाहन शकावर आधारित असल्यामुळे इतर प्रांतात कुठे कार्तिक प्रतिपदेला तर कुठे मेष राशीतील सूर्यप्रवेशाला वर्षारंभ मानित असले तरी शालिवाहन शक मात्र सर्वदूर रूढ आहे. या विषयातील जाणकारांना शालिवाहन शकाचा आधार आणि संदर्भ घ्यावा लागतो. जय नावाच्या अठ्ठावीसव्या संवत्सरापासून ते प्रमादी नावाच्या सत्तेचाळीसव्या संवत्सरापर्यंत वीस संवत्सरे संहारकर्त्या महादेव शंकराच्या स्वामित्वाखाली येतात आणि अठ्ठेचाळीसव्या आनंद नावाच्या संवत्सरापासून श्रीमुख नावाच्या सातव्या संवत्सरापर्यंत सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाच्या स्वामित्वाखाली येतात. संवत्सराची मांडणी आणि विभागणी अशा विविध प्रकाराने केलेली असते. संवत्सर फलात पाऊस, पाणी, नैसर्गिक अनुकूल प्रतिकूलता याबद्दलचे जे अंदाज वर्तवले जातात ते बरेच स्थूल असे असतात. पूर्वी एकूणच आयुष्य सुख शांतिमय असे होते. शिवाय प्रमुख व्यवसाय शेती हा होता. पाऊस कसा पडेल, नैसर्गिक प्रकोप होईल किंवा नाही हे जाणून घेण्याची इच्छा सर्वसामान्य माणसांनाही होती. पण नव्या वर्षाच्या प्रारंभीचा दिवस आनंदात घालविला की पुढील वर्ष चांगले जाते अशी आपल्या लोकांची पूर्वापार श्रद्धा आहे. हे संवत्सर फल ज्योतिषाकडून जाणून घ्यावे असेही सांगितले आहे. गुढी या शब्दाची उकल. तेलुगू भाषेत गुढी या शब्दाचा अर्थ लाकूड अथवा काठी असा आहे. तसाच तो तोरणही असा आहे. दाते कर्वे लिखित गुढी या शब्दकोशाचा आधार घेतला तर गुढ्या घालून वनी राहू असे उदाहरण येते. यातील गुढी या शब्दाचा अर्थ खोपटी, झोपडी अथवा राहण्याची जागा असा दिला आहे. हिंदीत कुडिया शब्दाचा अर्थ लाकूड अथवा उभे करून उभारलेली कुटी अथवा झोपडी असा होतो. येथे क चा ग होऊ शकतो किंवा ग चा क होऊ शकतो.
तरीही राहण्याची जागा या अर्थाने हा शब्द वापरण्यात येतो. दक्षिणेतले आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, खास करून आंध्रातील स्थलनामांची, गावांच्या नावाची संख्या अभ्यासली असता लाकूड या अर्थाने तेलुगूतील गुढीचा शब्दकोश अधिक वापर आणि जुन्या मराठीतील लाकूड बांबू काठी बनवलेले घर हे पाहून हा शब्द महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशात या शब्दांचा अधिक वापर असावा. शालिवाहन काळात कदाचित गुढीचा लाकूड बांबू काठी हा अर्थ महाराष्ट्रीयांच्या शब्दसंग्रहातून मागे पडला असावा, पण आंध्रशी घनिष्ठ संबंध असलेल्या शालिवाहन राजघराण्याच्या लाकूड बांबू काठी या अर्थाने तो वापरात राहिला असण्याची शक्यता असू शकते. सोळाव्या शतकातील संत एकनाथ महाराजांच्या धार्मिक काव्यात गुढी हा शब्द असंख्य वेळा अवतरतो. त्यांच्या वेगवेगळ्या काव्यातून संत एकनाथ महाराज यांनी हर्षाची गुढी, ज्ञातेपणाची, भक्ती साम्राज्य, यशाची, रामराज्याची, भक्तीची, चैत्याची, वैराग्याची, भावार्थाची, स्वानंदाची, सायुज्याची, निजधर्माची इत्यादींच्या गुढ्यांची रूपके आढळतात. संत एकनाथांच्या गुढ्यांची अनुभूती कीर्तनी होते. ते गुढी तिन्ही लोकी वैकुंठी उभारण्याचेही उल्लेख करतात. पण मुख्य म्हणजे रणांगणी उभारली जाण्याचाही संत एकनाथ महाराज उल्लेख करतात. अशा प्रकारची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.